हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक 41वा. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा हंतताश बुद्धयो अव्यवसायिनाम. हे कुरुनंदना, या मार्गावर स्थिर आणि एकचित्त बुद्धी असते, परंतु ज्यांची बुद्धी स्थिर नाही त्यांचे विचार अनेक शाखांमध्ये विभागलेले आणि अंतहीन असतात. यामीमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपक्षितः वेदवादरताः पार्थ नान्यदस्तीति वादिनः. जे अल्पबुद्धी असतात ते वेदांच्या आकर्षक वचनांमध्ये अडकून राहतात आणि या पलीकडे काहीही नाही असे सांगतात. कामात्मानः स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदां क्रियाविशेष बहुलां भोगैश्वर्यं गतिं प्रति. अशा लोकांचे मन विषयभोग आणि ऐश्वर्य प्राप्तीच्या इच्छेतच अडकलेले असते. ते स्वर्ग प्राप्तीसाठी विविध कर्मकांडामध्ये गुंतलेले असतात, जे जन्म आणि कर्माच्या फळांची पुनरावृत्ती घडवतात. भोगैश्वर्य सक्तानां तव्यापहृत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. जे लोक भोग आणि ऐश्वर्य यात अडकलेले आहेत त्यांची बुद्धी भरकटलेली असते. अशा लोकांना एकाग्रता साधता येत नाही आणि त्यांची बुद्धी स्थिर होत नाही. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसात्वैस्थो निर्योगक्षेम आत्मनान. वेद मुख्यतः त्रिगुणांच्या म्हणजे सत्व, रज, तम विषयांवर आधारित आहे. पण हे अर्जुना, तू या त्रिगुणाच्या पलीकडे जा, विरोधांपासून मुक्त हो, शाश्वत सत्वामध्ये स्थिर राहा आणि योगक्षेम सोडून आत्मसाक्षात्कार साध. अर्थात या श्लोकामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की एकाग्र बुद्धीने कर्मयोग साधावा. ते वेदांच्या कर्मकांडामध्ये अडकलेल्या लोकांची टीका करतात, कारण अशा कर्मामुळे आत्मज्ञान साध्य होत नाही. त्रिगुणांच्या प्रभावातून मुक्त होऊन स्थिर बुद्धीने आत्मज्ञानाकडे जाण्याचे महत्त्व येथे स्पष्ट केले आहे.
या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.